मी करजगी ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत गुरव. अ, रिपोर्ट द्यायचे कारण म्हणजे ग्रामपंचायत समोरील गाळाच्या समोर एक अ, डाम सगळं खराब होऊन सगळं हे झालं आहे. वायर सगळं अ, जाळून खाक झालेलं आहे. ते वायरमनला सांगितलं तर त्यांनी म्हणतात ग्रामपंचायतकडून करून घ्या. मग ग्रामपंचायतकडून घे घ्यायचं असलं तर मग एम एस सी बी वगैरे महामंडळ कशाला पाहिजे? त्यांनी अ, बिल वगैरे नाही भरलं तर त्यांनी डायरेक्ट कनेक्शन वगैरे कट करायला येतात तिथं. पण ती काहीतरी अडचण सांगितल्यावर त्यांनी काही दरकार घेत नाही. प एम एस सी बीला विचारा, पंचायतीला विचारा, असलं बोलणं करतात वायरमन लोक. मग हे असं धोकादायक असलेलं डामची काहीतरी पर्याय व्हायला पाहिजे होतं. प्रस्ताव पण एम एस सी बीला देऊन एक आठ महिने झालं. त्याचं आठ महिन्यापासून आतापर्यंत काही फॉलोअप कोणाचं नाही, कोणी अधिकारी इथं येऊन बघितलं नाही. हे सगळं धोकादायक आहे. त्यामुळं मी इथं पंचायतीमध्ये येऊन मी एक सदस्य असून सगळं काय तिथलं धोकादायक असलेल्या डामबद्दल मी बोलण्यासाठी मी इथं आलेला आहे. ते फक्त एक पंधरा दिवसात ते फक्त पोल बदलून व्यवस्थित करून धोक्यामधनं वाचवाय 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 म्हणून सांगून एम एस सी बीला मी विनंती करतो की मी प्रस्ताव दिलेला अं, प्रस्ताव दिलेला ही हे आहे एम एस सी बीला. मग ह्याचं काहीतरी रिस्पॉन्स दोन दिवसात भेटायला पाहिजे आणि ती डाम दुरुस्ती व्हायला पाहिजे, एवढं माझं कळकळीचं विनंती आहे एम एस सी बीला.